मी सुभाष काटकांबळे, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. बुद्धगया महाविहार मुक्ती महामोर्चा दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येथून निघून जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयावर जाणार आहे. पूजनीय भिक्खूगण, भारतीय बौद्ध महासभा सभा, समता सैनिक दल, सर्व पक्ष संघटना, आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी हे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे या महामोर्चात आपण आपल्या कुटुंबासह सहभागी होऊन हा महामोर्चा यशस्वी करण्याची विनंती या ठिकाणी मी आपणास करीत आहे. आ तसेच महाबोधी विहारसाठी गेला संघर्ष मोठ्या प्रमाणात चालू आहे. देश पाहतो, जगातून हा संघर्ष मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये भिक्खूगणांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आपल्याला मी तमाम आंबेडकरवाद्यांना, बौद्ध उपासक उपासिकांना मी आवाहन करतो की या मोर्चात आपण मोठ्या संख्येने सहभागी होऊन हा महामोर्चा यशस्वी करण्याची विनंती या ठिकाणी करतो. सर्वांना माझा जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.
येस, स्टेटसला ठेवू.